नमस्कार मित्रांनो, मी Samarth patil, आपल्या हक्काचे युट्यूब चॅनल स्वागत आहे मित्रांनो. आपले चॅनल नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता चालू आहेत रात्रीच्या वेळे चिंबोऱ्यांना, तर बघूया पार्ट 2 आहे आपला ब्लॉगचा चिंबोऱ्यांचा. अजून पावसाला चालू झालाय आत्ताच बस. वा. गवता बघा कसली झाली गवता.
बघा मागं. हा टाकत होता ना. पाणीच नाही पडलाय नीट. तो गोष्टी आतला पाणी पडलाय तो.
मित्रांनो, तर आता क्वालिटी धुंदली दिसत असेल, कवर घातलाय, पाऊस आलाय टेमटेम. बघा टेमटेम पाऊस पडतोय. मित्रांनो बघू शकता मोठ्या. मित्रांनो बघू शकता ह्या दोन गवल, तीन गवलेले आहेत, तीन चांगले आहेत शे. आता पाऊस पडायला लागलाय, पाऊस आलाय म्हणून आतली मुठे निघलन बाहेर. बघा पाऊस पडतोय, मस्त कालोख झालाय आणि पाऊस कसला पडतोय त्यांचे. आता मुठे लय निघतील, मुठे मुठे मुठे. हे बघ, यो बघा मित्रांनो, मुठे आता चालेला हे बिलात खाना घेऊन. हे बघा मित्रांनो मुठे. मित्रांनो दिसत नसेल मी काल आहे बघा, पाऊस आलेले बेकार, आईशी गप थांबलोय. हे बघा तुम्ही बघा, पाऊस आलेले बेकार. मोबाईल कवर घातलाय म्हणून क्वालिटी एकदम धुंदली दिसत असेल, त्यासाठी सॉरी मित्रांनो. पाऊस आलेले बेकार.
नाही गेली बा, चार्जिंग नाही गेली बॅटरी का ती दुसरी
आता चाललो आणि वेगळ्या ठिकाणी मुठ्या पकडायला.
तिथे बरे आहे बॅटरी
तुझा बघा कसला लागला पाऊस पडतोय झिम झिम. मित्रांनो बघू शकता मुठ्या पाऊस आहे दुपार गेले.
गेली वाटतं, थांब गेली वाटतं. उजेड नाही बरोबर.
ही बघा इकडे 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 खाली. हा ते आता गेला.
ना गेली.
पावसाला डेंजर एकदम खतरनाक.
चला चल चला चला
चपलांचा हाताला चालतोय. मित्रांनो अजून एक मोठ्या गवलेल्या आहे, बारका आहे पण साईजचा मीडियम.
मार काय
मी चपल्यानंच अटकलेलो म्हणून काय दाखवायला काय भेटला नाही. यो का मित्रांनो आता मोठ्या आहे कसा बिलान आता काढतोय. खालशी काय खालशी काय
होताना जाईल. नाही गेला.
गेला मित्रांनो, बिलान गेला. भिजलोय शाप, अख्खा पावसाने घातलाय वाट. हे बघा मित्रांनो जाता जाता एक गवली. यो बघ
असू दे, काय नाही चला. काय
बेलखार. आज एक मोठ्या गवलेला आहे पैकी काम 25 बऱ्यापैकी मोठे गवलन जेव्हा पुरता. बघूया कती गवलन, अजून मला काय माहित नाही कती गवलन मोठ्या. आधी बघत होतो मोबाईलची टॉर्च मारत होतो, चालू केली केज मधना तर धुंदला धुंदला दिसत होता.
आम्हाला बिना बाहेर नाही माहिती का नाही पाहिजे हो.
तर मोबाईलची टॉर्च काढली आणि मग क्लिअर दिसायला लागला.
म्हणजे अजून कोणाला समोर रात्री हो ना
बॅटरी दिला धोका आम्हाला.
पाऊस असला नाही, पाऊस असला येऊन ना.
बॅटरी काय उजेर काय बॅटऱ्यांचा जास्त पर नाही, त्यामुळे काही तुम्हाला क्लिअरिटी दिसत नाही.
चला काय करतो काय नाही
गाडी
मित्रांनो कसा कसा चिखल्यांशी जाताव शेतांशी. बघा शेत दिसते का नाही काय माहित नाही. पप्पा इकडं मार शेतावर जराशी टॉर्च, इकडे इकडं मार. हा बघा शेतान पाऊस पडताय तसलं.
हा मस्त गुड गुड.
तुझा बघा कशा चमकतात, खतरनाक मौसम झाले, मौसम झाले खतरनाक. आणि त्या शेता आम्ही मुठ्ठे पावसाळी मुठ्ठे. अजून कोणी ब्लॉग बनवला असेल पावसाळे मुठ्यांचा तर आपल्याला लवकरच ब्लॉग पडायला लागतात. बघता होता कधी गावल्या
कोण दिसत नाही ना? कोण दिसत नाही ना?
जाग्यांशी जावं लागतंय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा लवकरात लवकर. बघा मुठ्ठ्या
पकडा.
चावला.
तुझील धरी झालाय ना.
ए मुठ्यांदो निघा, आवरा पाणी पडते तरी काय मुठ्ठे काय निघाचं नाव नाही घेत. त्यासाठी तुम्ही आवरी मेहनत करता, आम्ही इकडे येऊन व्हिडिओ साठी तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करा लवकरात लवकर.
वरती टाका वरती वरती.
मित्रांनो बघू शकता मुठ्ठ्या
उजेरा काढून उजेरा काढून उजेरा नाही उजेर नाही.
दुसऱ्या मुठ्ठ्या गावलाय.
लगेच करायला प्रत्येकाचा त्याला मोठा
गवलन त्याला दाखवलं नको, लोकांना ते कौस गवलन कौस नाही. योगा पिल्लो मुठ्याचा बऱ्यापैकी हाय.
हे बघा अजून एक गावलेला व्हिडिओ चालूच असताले, कसला मोठा आहे. साईज दाखव पाणी. बघा मस्त साईज आहे. असं गावलं ना काम 25 होता. क्वालिटी कशी दिसते ते माहित नाही मित्रांनो. अजून पाऊस पडायला लागला लय बेकार वाईट.
उजेड बघा ह्याला आणि ते उजेड तरी आहे का सांगा. पण पाया पाया तरी बरं बरं आहे.
यो पण मुठ्या मस्त गावलाय साईज बघ.
ते कांड्यात तर आपण करत म्हणजे म्हणजे घेऊन आलो का?
हे बघा मुठ्या पाला का काय. हे बघ मस्त आहे. पुसून गेलता तिकडे शोधाला.
ते कांड्या म्हणजे
आता पप्पासला एक गवलाय मस्तपैकी बऱ्यापैकी साईजचा. मित्रांनो चिंबोरीसाठी आलतो पण चिंबोऱ्या काय भेटल्या नाही, मुठ्ठे भेटलेलं आहे. 20 का 30 असतील मुठ्ठे.
सगळं बघा लगेच माही जाम गेलं नाही ना.
दाखव मस्त आहे. हलका मारा हलका, आवडी नको बा. हा
हा
मित्रांनो तुम्हाला वाटतंय ब्लॉग बनवतो सोप्पा, ते ब्लॉगरलाच माहित का ती काय करायला लागते व्हिडिओ. तुम्हाला वाटत असेल डेली नाही आहे व्हिडिओ, ते व्हिडिओचे मागचं कारण त्यालाच माहित असतं का ती मेहनत असतं ती. म्हणून त्यासाठी तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो मुठ्या हे पकड तू माझं काय सांगत. बघा कसली साईज आहे मोठी. हे बघा मित्रांनो, ए धर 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 भाऊ. हे बघा आम्हाला दोन पिल्ले गावले पक्ष्यांचे मस्त आहे की का.
तो तो कसला होतो बघा.
तो बघ यो बघ गेला पाण्यात पवतान काय खातान मारती तिला रमा.
हे कांदा
शेता
बघ मित्रांनो
जाऊन येते. हलू नको हं.
ही बघा मित्रांनो कशी
बॅटरी हलू नको. बॅटरी ककड दिली.
कापड होतं ना मग गेले आपले.
नाही गेली ती.
अटक डायरेक्ट.
बसलाच नाही ना, पण बॅटरी हलवलीच की बरोबर.
मित्रांनो तर व्हिडिओ इथंशीच एंड करूया. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपल्या यूट्यूब चॅनल जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बघू शकता मोठ्या गावलेला आहे, असा गवत घेऊन चाललेला आहे. रियांश बालदेवकर दिल्लू कसल्या चिंबोऱ्या आहेत बघा, यायलाच लागतंय चिंबोऱ्या पकडायला. 50 तरी चिंबोऱ्या असतील, काम 25. कशा चिंबोऱ्या खतरनाक ना, टाक नको लावूस. अरे हा हलू नकोस र. कशा चिंबोऱ्या सांग,
मस्त आहे.
मस्त आहेत. असा कर.
एक पाणी उघडला.
मित्रांनो तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर बंद करू.